अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे एक नाट्य महोत्सव आयोजित केला गेला आहे, जो आजपासून 2 मार्चपर्यंत असणार आहे, ज्यात मराठीबरोबरच अनेक राज्यांमधली, अनेक भाषांमधली नाटकं आहेत आणि ही सगळी नाटकं आपल्याला विनामूल्य बघता येणार आहेत. तर मी प्रेक्षकांना आवाहन करते की जसं आपल्या आवडत्या नाटकांसाठी आपण हाऊसफुल गर्दी करतो, तशीच या अभिनव महोत्सवासाठी आपण दणकून गर्दी करूया आणि हा महोत्सव यशस्वी करूया.
असं वाटतं की मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं हा जो एक बहुभाषिक नाट्य महोत्सव आयोजित केला ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राष्ट्रीय नाट्य महोत्सवाची सुरुवात होते असं मला मनापासून वाटतं, कारण मराठी माणसांच्या मराठी नाटकांच्या बाहेर जाऊनही आपल्याला इतर भाषिक नाटकांना एक मंच देणं आणि त्याचबरोबर ती नाटकं आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवणं, नाटक करणाऱ्यांना दाखवणं ही अत्यंत मला असं वाटतं काळाची गरज आहे. ती ओळखून हा महोत्सव इथे आयोजित केला त्याबद्दल मराठी नाट्य परिषदेचे सगळे विश्वस्त आणि प्रशांत दामले अध्यक्ष, अजित भुरे सहकार्य कार्यवाह, प्रमुख कार्यवाह यांचं आणि त्यांच्या सगळ्याच मंडळीचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या महोत्सवाला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी यावं, गर्दी करावी आणि हा महोत्सव यशस्वी करावा आणि महाराष्ट्राबाहेरचंही नाटक मनापासून बघावं असं आवाहन करतो. धन्यवाद.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.